जय महाराष्ट्र माझ्या बांधवांनो, घरकुलसाठी नाव नोंदणी सुरू झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता घरकुल नोंदणी ऑनलाईनही चालू आहे. फक्त तुम्हाला दोन कागदपत्र लागणार आहे. तुम्ही बघू शकता फक्त दोन कागदपत्र, 2 लाख अनुदान लगेच मिळणार तुमच्या अकाउंटमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहिती नसेल, आता 1 लाख ऐवजी आता 2,10,000 रुपये तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये मिळणार आहे. आता कशा पद्धतीने आपण पंतप्रधान आवास योजना ग्रामीणमध्ये फॉर्म भरायचा तर आपण पुढीलप्रमाणे जाणूनच घेणार आहोत. पण कशा पद्धतीने आपल्याला पैसे मिळतील व कोणते डॉक्युमेंट लागतील, चला तर बघून घेऊया. तुम्हाला आधार कार्ड व त्यानंतर तुम्ही बघू शकता पुढीलप्रमाणे तुम्हाला ग्रामसेवकचा तुमच्याकडे कोणतीही घरकुलची योजना किंवा घरकुल नसेल याचा दाखला तुम्हाला लागणार आहे. हे दोन डॉक्युमेंट असल्यावर तुम्हाला लवकरात लवकर घरकुलसाठी अर्ज करता येतील व लवकरात लवकर 2025मध्ये तुम्हालाही घरकुल अनुदान मिळेल. त्याच पद्धतीने तुम्हाला घरकुलसाठी 5 ब्रास मोफत वाळूसुद्धा मिळणार आहे. मित्रांनो, त्यासाठी ऑनलाईन आपल्याला रजिस्ट्रेशन करायचा असतो. त्या संदर्भात आपण ग्रामसेवकांशी बोलून घ्या व लवकरात लवकर ही सुद्धा फॉर्म भरून टाका. त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला फक्त 600 रुपये प्रमाणे पैसे लागतात. त्यानंतर बघू शकता घरकुलसाठी नाव नोंदणी. आता घरकुलसाठी नाव नोंदणी सुरू आहे. जमीन नसलेल्या लाभार्थ्यांना प्राधान्य मिळणार आहे. घरकुल योजनेत यादी लावण्याचे मंत्र्यांचे निर्देश आहे. निर्देश बघू शकता, मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगून दिलेला, ज्यांना जमीन नसेल त्यांना जमीनसुद्धा मिळणार आहे. आता जमीन कोणत्या संदर्भातून तुम्हाला मिळणार आहे त्या संदर्भात तुम्हाला मी पुढील योजना सांगणार आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय जागा खरेदी अर्थसहाय्य योजना, शासकीय जागा मोफत उपलब्ध करून देणे, शासकीय जमिनीवर अतिक्रमण नियमाकुलन करणे, इतर माध्यमातून लाभार्थ्यांना जागा नसल्यास 500 चौफूटपर्यंत जागा खरेदी करण्यासाठी रुपये 1 लाख रुपयेपर्यंत अर्थसहाय्य, भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून जमीन मिळणार आहे. त्याच पद्धतीने आता 50,000 रुपये अर्थसंकल्पात अजितदादा यांनी वाढ केलेली आहे. अजितदादा यांनी घोषणा करून दिलेली आहे की घरकुल योजनेसाठी आता 50,000 रुपयाची वाढ होणार आहे. या घरकुल योजनेच्या अनुदानामध्ये वाढ झालेली आहे. लवकरात लवकर तुम्ही आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करा. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत लाभार्थ्यांना प्रशिक्षणसुद्धा आपल्या तालुका किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी दिले जाते. त्याच पद्धतीने तुम्हाला 28,000 वाढवायचे असेल तर तुम्ही आपल्या जवळच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन बघू शकता. घरकुल अनुदानासोबत इतर शासकीय अनुदानामध्ये 90 दिवसाच्या अकुशल मजुरी म्हणजेच तुम्ही मनरेगामध्ये असाल तर तुम्हाला या संदर्भात देखील तुम्हाला 28,000 रुपयेपर्यंत मिळून जातील. त्याच पद्धतीने तुम्ही बघू शकता पुढीलप्रमाणे घरकुलसाठी आता ऑनलाईन नोंदणी पुढीलप्रमाणे तुम्हाला मी सांगणारच आहे, त्या पद्धतीने तुम्ही बघू शकता मित्रांनो. त्याच पद्धतीने तुम्हाला अजून 12,000 रुपये मिळतात. आता कोणते आहे ते 12,000 रुपये हे पुढीलप्रमाणे आपण जाणून घेणार आहोत.
मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी तुमच्या भावाच्या चॅनलला तुम्ही लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. मनरेगामध्ये तुमची नोंदणी नसेल तर तुमच्या ग्रामसेवक यांच्याकडे जाऊन तुम्ही आपले मनरेगामध्ये नोंदणी करू शकता व तुम्ही त्याच पद्धतीने घरकुलमध्ये शौचालय बांधण्यासाठी 12,000 रुपये अतिरिक्त सुद्धा मिळवू शकता. म्हणजे असे करून तुम्हाला 2,10,000 रुपयेपर्यंत घर बांधण्यासाठी पैसे मिळेल. शौचालय बांधकामासाठी स्वच्छ मिशनमधून तुम्हाला 12,000 रुपये मिळतात. या पद्धतीने तुम्ही लवकरात लवकर घरकुल बांधू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही बघू शकता, तुम्हाला आता पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना माध्यमातून तुमच्या घरावर सोलर पॅनलसुद्धा लावण्यात येणार आहे. 1 लाखापर्यंत सोलर पॅनल लावून तुम्हाला एकही रुपये विजेचा भरावा लागणार नाही. अशाच पद्धतीने तुम्ही बघू शकता, घरकुलसाठी तुमची नाव नोंदणी किंवा घरकुल तयार झाल्यानंतर या काही योजना तुम्हाला मिळू शकतात. जसे की तुमच्याकडे उज्ज्वला योजना, जलजीवन मिशन, राष्ट्रीय ग्रामीण सौभाग्य योजना, म्हणजे या माध्यमातून तुम्हाला घराच्या वस्तू मिळू शकता, गॅस मिळू शकते, सामान मिळू शकता. त्याच पद्धतीने बांधकाम कामगारामधून तुम्हाला आता 35 भांड्यांचा सेट मिळणार आहे. चला तर बघूया आपण ऑनलाईन आवेदन कसं करायचं. तुम्ही या वेबसाईट बघू शकता, आवास प्लस सूची को अपडेट करने के लिए सर्व चल रहा है. आवास प्लस 2024 ऐप से डाउनलोड करें, स्वयं भी सर्वे कर विवरण अपलोड करें. आपका पक्का आवास प्राप्त करने का सपना सर्वे माध्यम ने से नाम जुड़ा साकार करें. तुम्ही बघू शकता, या पद्धतीने तुम्हाला वेबसाईटवर आल्यानंतर असं वेबसाईटवर तुम्हाला एक इंस्ट्रक्शन दिसेल, ती व्यवस्थित वाचून घ्या. त्यानंतर हे QR code आहे, जर स्कॅन केलं तर तुम्हाला त्या पद्धतीने सगळे ॲप डाउनलोड होऊन जातील. त्या पद्धतीने तुम्ही बघू शकता, आपण वेबसाईटवर गेल्यानंतर इथे बघू शकता माझ्या मित्रांनो, इथे आवास प्लस 2024 सर्वे असं नाव असेल, तुम्ही बघू शकता. आपण त्याच्या खाली इथे डाउनलोड असंही नाव येत आहे, त्याच्यावर आपण जर क्लिक केलं ते बघू शकता मित्रांनो, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तीन प्रकारच्या इथे लिंक येतील. आता तुम्ही बघू शकता लेटेस्ट ॲप व्हर्जन पहिला, दुसरा, तिसरा, दोन प्रकारचे ॲप आहे, ते आपण व्यवस्थित डाउनलोड करून घ्या. आधार फेस RD म्हणून पण ॲप आहे, तो पण आपण डाउनलोड करून घ्या. डाउनलोड झाल्यानंतर आपण नोंदणी करून घ्या. धन्यवाद. अशाच नवनवीन माहितीसाठी तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.